आतापर्यंत प्रशासनाचा कोणताही प्रतिनिधी इथे आलेला नाही, शिवाय पोलीस. नेहमी हेच होतं की जे महसूल विभागाचे अधिकारी किंवा इतर विभागाचे अधिकारी गुन्हे करतात, चुक्या करतात आणि पोलीस आणि आंदोलन करते किंवा जे काही गरजवंत आहेत त्यांना समोरे जावं लागतं. आता सुद्धा पोलिसांव्यतिरिक्त इथे कोणी नाही. इथे आम्हा सगळ्यांना हॅलो, आम्ही सगळे इथे आलेलो असताना सुद्धा किंवा 10 दिवस अगोदर नोटीस देऊन सुद्धा पेणच्या तहसीलदारांना गरज वाटली नाही की एक साधी मीटिंग घ्यावी. निषेध करतो अशा तहसीलदारांचा मी. त्यानंतर पाणी पुरवठा विभागाचे जे अभियंता आहेत त्यांचा निषेध करतो आणि जे सार्वजनिक बांधकाम मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाला गौरविले आहे की चांगलं काम केलं, मुख्यमंत्री साहेब हेच का ते चांगलं काम? आदिवासींच्या नावाचे ठेके घेतात आणि त्यांचे कामही करत नाहीत. मालवाडीचं सुद्धा तसंच झालेलं आहे. या प्रशासनाने म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाने नोव्हेंबर महिन्यामध्ये रामेश्वर कन्स्ट्रक्शन या ठेकेदाराला रस्त्याचा ठेका दिलेला आहे आणि आता 6 महिन्यात त्यांनी काम पूर्ण करायचं होतं. 8 महिने झाले तरी साधा इकडचा तिकडे दगड हलला नाही. म्हणजे काय करायचं, आदिवासीच्या नावाने निधी घ्यायचा आणि तो लाटायचं काम ही सार्वजनिक बांधकाम विभागाची यंत्रणा करत आहे. आणि अशा यंत्रणेला तुम्ही 100 दिवसाच्या कार्यक्रमात चांगला पुरस्कार देताय, ही शर्मेची बाब आहे. आम्ही ह्या सगळ्यामध्ये निश्चितच जोपर्यंत म्हणजे आज जो आंदोलन सुरू केलंय जलसमाधीचं, इथून आम्ही कोणीही तोपर्यंत हलणार नाही जोपर्यंत मालवाडीला पाणी येत नाही, जोपर्यंत मालवाडीच्या रस्त्याला कामाची सुरुवात होत नाही आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्य अभियंत्यांवर कारवाईचं आश्वासन मिळत नाही, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईचं आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहोत.
त्यांनी पाणी पुरवठ्यासंदर्भात व रस्त्यासंदर्भात जलसमाधीसारखं आंदोलन पुकारलेलं आहे.
त्यांनी मॅडम गृहीत धरलं होतं, त्यांना असं
त्या संदर्भात या ठिकाणी मी आलो असता त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांना पाणी पुरवठ्यासंदर्भात आजच पाणी पुरवठा विभागाचे पाचपोर साहेब यांनी उद्या पाणी सुरू करतो असं आश्वासन दिलेलं आहे. आणि रस्त्यासंदर्भात आज 4 वाजता तहसील कार्यालयात बैठक आयोजित केली आहे. त्या बैठकीच्या अनुषंगाने योग्य ते तोडगा काढला जाईल.
पाचपोल साहेब, उद्या तुम्ही पाणी देणार आहात, पण पाण्याचे सोर्स काय आहेत तुमच्याजवळ?
मी आजच पाहणी केलेली आहे योजनेची. योजनेमध्ये समाविष्ट उपांगे जे आहेत ते आज 90% तरी कंप्लीट आहे आणि आता टंचाई कालावधी पाहता आपण आज पंप योजनेवर बसवणार आहे आणि त्याची टेस्टिंग चाचणी तत्वावर पाणी टाकीपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
हां. परंतु 12 महिन्याची मुदत असताना त्याला 18 महिने लागले आणि तुम्ही म्हणताय उद्या पाणी देणार, हे का झालं असं?
त्या काही जागेचे प्रॉब्लेम होते, जागा उपलब्ध नसल्यामुळे उशीर झालेला आहे, परंतु आता योजना पूर्णत्वाकडे आपण नेत आहे. मी आजच पाहणी केलेली आहे योजनेची. योजनेमध्ये समाविष्ट उपांगे जे आहेत ते आज 90% तरी कंप्लीट आहे आणि आता टंचाई कालावधी पाहता आपण आज पंप योजनेवर बसवणार आहे आणि त्याची टेस्टिंग चाचणी तत्वावर पाणी टाकीपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
परंतु 12 महिन्याची मुदत असताना त्याला 18 महिने लागले आणि तुम्ही म्हणताय उद्या पाणी देणार, हे का झालं असं?
त्या काही जागेचे प्रॉब्लेम होते, जागा उपलब्ध नसल्यामुळे उशीर झालेला आहे, परंतु आता योजना पूर्णत्वाकडे आपण नेत आहे.